नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या बैलगाडा क्षेत्रात. एक ॲप असा आहे किंवा साईट अशी आहे की बैलगाडा क्षेत्रीवर शर्यतीवरती सट्टा लावण्यात येतो त्या ॲपद्वारे. ती ॲप कोणत्याही परिस्थितीत ती बंद झाली पाहिजे, कारण की आता तुम्ही बघितले काल केंद्र सरकारमधून निर्णय आला एक, मोदी साहेबांनी सांगितलंय की ज्या कोणी त्या ड्रीम इलेव्हनचे ॲप असतील, म्हणजे क्रिकेट साईट असतील, लुडो असतील, म्हणजे वेगवेगळे असे प्रकारचे खेळ जे आहेत, ज्या खेळांच्या वरती सट्टा लावला जातो म्हणजेच पैसे लावले जातात, अशा ॲप ज्या आहेत भारतातील साईट ज्या आहेत त्या बंद केलेल्या आहेत. सगळ्यांनी याची नोंद घ्यावी, कारण आपल्या बैलगाडा क्षेत्रात सुद्धा त्या दिवशी सुनील मोरे सरकार यांनी सांगितलं होतं की आपल्या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक ॲप असा घुसलाय की त्या ॲपद्वारे बैलांच्या वरती पैसे लावण्यात येत आहेत. नक्कीच ती ॲप कोणती आहे हे माहीत नाहीये, परंतु त्या लोकांना एवढं सांगणं आहे, त्यांच्यापर्यंत जर व्हिडिओ जर गेला तर ते बंद करा, कारण आता सगळे धागे दोरे जे आहेत, जे सट्ट्याबाजीचे आहेत, ते सगळे उघडकीस येणार आहेत. कारण आता जर कोणी समजा चुकून लावत असेल बैलगाडा क्षेत्रावरती पैसे त्या साईटवरून किंवा त्या ॲपवरून, त्यांना एकच विनंती आहे, सापडला की एका वर्षासाठी जेल आहे, जामीन वगैरे काहीच नाहीये. म्हणून सांगतोय, ती कोण असेल ॲप चालवणारे त्यांना पण एक सांगतोय, तुम्ही या बैलगाडा क्षेत्रात ती ॲप यूज करू नका, ती साईट असेल ती यूज करू नका. आमचं क्षेत्र जे आहे ते चांगलं चाललंय, चांगलं चालू द्या. उगीच तुमच्या त्या नासक्यापणामुळं आमच्या क्षेत्राला एक वेगळं वळण लागतंय. फक्त एवढंच आमचं म्हणणं आहे की बैलगाडा प्रेमींचं जे कोणी असतील ते बैलगाडा क्षेत्रात सट्टेबाजीचा खेळ लावला जातोय, ती ॲप आहे कोणती ती डिलीट करून टाका. कारण एवढी मोठी वेबसाईट ज्या ब इंडियाच्या बाहेर सुद्धा जाते, इंडियात सुद्धा आहे, ड्रीम इलेव्हनची नंबर वनची ॲप ती काल बॅन केली गव्हर्नमेंटनं. सगळ्यांना सांगतोय, प्रोबो असेल, माय इलेव्हन सर्कल असेल, माय चॉईस असेल, त्या सर्व वेबसाईट ज्या आहेत त्या ॲप आहेत त्या गव्हर्नमेंटनं सगळ्या बॅन केलेल्या आहेत कायमच्या. कारण की तुम्हाला माहिती आहे काही लोकांचे बळी सुद्धा गेलेत या ॲपद्वारे, त्या विमानाच्या सुद्धा ॲप, त्या रॉकेटच्या, त्या सगळ्या बंद केलेल्या आहेत. नक्कीच आपल्या बैलगाडा क्षेत्रात सुद्धा अशा काहीतरी वेबसाईट आहेत त्याच्याद्वारे सट्टा घेतला जातोय, नक्कीच तो बंद व्हावा.
याच्यासाठी आमचं फक्त पुरेपूर प्रयत्न चालू राहतील. गव्हर्नमेंटनं तर पूर्ण केलेलेच आहेत, परंतु जे खेळणारे लोक आहेत त्यांना एक एवढंच सांगणं आहे आमचं की ती ॲप असेल कुणी वापरू नका, खेळू नका. कारण मोरे साहेबांनी त्या दिवशी मैदानामध्ये सांगितलेलं आहे, कुणी सुद्धा मराठीतल्या ते ॲप घेऊ नका, कोणी सुद्धा त्या वेबसाईटवर जाऊ नका. आता ॲप वेबसाईट आणि ॲप ती कोणती आहे हे आपल्याला माहीत नाही आहे आणि माहिती करून घ्यायचं पण नाही आहे, कारण ते एक वेगळं वळण आहे. ते या बैलगाडा क्षेत्र कितीतरी वर्षांनी आता चालू झाले, जीवाचं रान केलंय आपल्या मोठ्या लोकांनी या बैलगाडा क्षेत्रात ते चालू होण्यासाठी, परंतु काही लोकांच्यामुळे हे बैलगाडा क्षेत्र वेगळ्या वळणावर जाईल म्हणून कुणी सुद्धा आता गव्हर्नमेंटनं सांगितलंय सगळ्यांना की तुम्ही कोणत्याही ॲप ज्या सट्टेबाजी म्हणजे जे पैसे लावणारे असतात त्या ॲप ड्रीम इलेव्हन असो वगैरे वगैरे एक्स वाय झेड कुठले ॲप असतील त्या तुम्ही खेळू नका. जिथं पैशाची जोखीमदारी असते तिथल्या या वेबसाईटवर तुम्ही खेळू नका, एवढंच माझं पण म्हणणं आहे. बघा, मी व्हिडिओ याच्यासाठीच बनवलाय, काल गव्हर्नमेंटनं सांगितलं की ह्या ॲप कायमच्याच बंद केलेल्या आहेत. नक्कीच एवढंच मला सांगायचं होतं की बैलगाडा क्षेत्रामध्ये सुद्धा हा व्हायरस घुसलाय, तो कुणी सुद्धा ती ॲप आणि ती वेबसाईट वापरू नका, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद.